नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आज आपली सकाळ थोडेसे लेट झालेली आहे आणि आज मी घरी आहे, ऑफिसला सुट्टी घेतलेली आहे. आणि सुट्टी घ्यायचं कारण वेगळं होतं, पण झालं भलतंच. एक प्रॉब्लेम झाला घरामध्ये. प्रॉब्लेम म्हणजे असा होता की आज माझा वीकली ऑफ होता, म्हणजे मी संडे वर्किंग केलेलं होतं, तर मला आज वीकली ऑफ घ्यायचा होता, म्हणजे कॉम्प ऑफ घ्यायचा होता. सो मी तो घेतला. तो मी ह्या कारणासाठी घेतला होता की चला आज थोडंसं आराम करेन, रेस्ट करेन, कारण कंटिन्यूस माझं वर्किंग झालेलं होतं. सो मी म्हटलं आज आराम करूया आपण थोडासा. पण काल रात्रीपासूनच चियूची तब्येत थोडीशी डाऊन झालेली होती. त्याला खूप फीवर होता. म्हणजे काल रात्री मी त्याचा फीवर चेक केला तेव्हा वन not three three त्याचा फीवर, म्हणजे एकशे तीन त्याला फीवर होता, ताप होता. आणि रात्री ऑफिसवरनं घरी आली तेव्हा त्यांनी वॉमिटिंग वगैरे केलेले आणि तेव्हाच त्याच्या अंगाला मी हात लावून बघितलं, फुल तापलेला होता. सो मी टेम्परेचर चेक केलं तर एकशे तीन त्याचा ताप होता. आणि त्याचं असं असतं की ताप आला तर तो एकदम म्हणजे एकदम नरम पडून जातो आणि म्हणजे तू मम्मा माझ्या बाजूलाच बस, मम्मा मला सोडून जाऊ नको. सो पूर्ण वेळ मला त्याच्या पाठी द्यावा लागतो आणि तो मला अजिबात सोडत नाही. सो मग इथे रात्री म्हणजे डोक्यावरती मी मिठाच्या घड्या ठेवल्या थंड पाण्याच्या. आणि सकाळी उठल्यावरती पण थोडंसं लेट उठलो, थोडं रात्री त्याचा ताप थोडा उतरलेला म्हणून जरा झोप लागली. सकाळी लेट उठलो आणि उठलो, नाश्ता वगैरे करून त्याला दिला, मी नाश्ता वगैरे केला आणि पुन्हा त्याला दुपारी ताप भरला. तर परत दुपारी त्याच्या डोक्यावरती मी डोक्या म्हणजे आपल्या मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवल्या डोक्यावरती, जेणेकरून त्याचा ताप डोक्यात जावायला जायला नको म्हणून, कारण त्याचा ताप म्हणजे एकशे तीन एकशे चारच्या खाली कधीच येत नाही, एवढा त्याला ताप भरतो. म्हणून त्याच्या हातापायाच्या तळव्यांना वगैरे मी जे मिठाचं पाणी होतं थंड ते मी चोळलं आणि डोक्यावर कॉन्स्टंट त्याच्या घड्या ठेवत होती मिठाच्या पाण्याच्या, जेणेकरून ताप त्या डोक्यात चढू नये आणि पटकन ताप उतरायला पाहिजे. त्याला मेडिसिन पण दिलं होतं मी, पण तरी पण त्याचा ताप उतरत नव्हता. सो म्हटलं कारण व्हायरल आहे आणि आता खूप तुम्ही बघत असाल वातावरण एवढं चेंज झालेलं आहे, एवढं वातावरणात चेंज झालं आहे. म्हणजे सकाळी एवढं गरम होतं आणि दुपारी म्हणजे आमच्या इथे तरी दुपारी चार संध्याकाळी चार साडेचार वाजता कधी दुपारी चालू होतं, म्हणजे दुपारी दोन अडीचपासून पाऊस अंधार करायला सुरुवात करतो आणि चार साडेचारच्या दरम्यान पाऊस सुरू होतो आणि असा जोरात पाऊस मुसळधार पाणू पाऊस पडतो. लिटरली सगळीकडे पाणी असं भरतं, खड्ड्यांमध्ये वगैरे पाणी जमा होतं, एवढा पाऊस पडतो. त्यामुळे वातावरण एवढं वातावरणामध्ये एवढं चेंज झालं आहे आणि क्लायमेट एवढं चेंज झालं आहे तर लहान मुलांना वगैरे लगेच आजार वगैरे पकडतात. तर त्यामुळे तुम्ही पण मंडळी सगळ्यांनी काळजी घ्या खूप, कारण की वातावरण खूप चेंज झालेलं आहे. म्हणजे कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतं, कधी थंडी लागते, काहीही त्याचा नेम नाही आहे. म्हणजे सगळे ऋतू आपल्याला एकाच दिवशी बघायला मिळतात असं झालेलं आहे. म्हणून मी इथे त्याची खूप काळजी घेत होती आणि माझा आजचा पूर्ण वेळ त्याच्यामागे गेलेला होता. सो त्याला वेळ मी दिला आणि तेवढा, कारण तो एकदम नरम पडतो आजारी असला की, म्हणून मी त्याला पूर्ण वेळ दिला आणि कॉन्स्टंट त्याच्या डोक्यावरती पाण्याच्या घड्या ठेवत होती मी. आणि नंतर मग त्याचा टेम्परेचर म्हटलं चला चेक करून बघूया, कारण मी घरी थर्मामीटर आणून ठेवलेलं आहेच. कारण त्याला असा म्हणजे क्लायमेट जेव्हा चेंज होतं, वातावरण आपलं चेंज होतं, तेव्हा त्याला हमखास ताप येतोच आणि लहान मुलांना तर लवकरच ताप येतो. ताप म्हणा, सर्दी खोकला म्हणा, ह्या गोष्टी लगेच लहान मुलांना पकडतात, कारण त्यांची इम्युनिटी पॉवर थोडी कमी असते. तर त्यामुळे तुम्ही पण मंडळी सगळ्यांनी काळजी घ्या. तुमच्या घरी जर लहान मुलं असेल त्यांची पण काळजी घ्या. त्यांना थंड वगैरे असं पेय काही देऊ नका किंवा बाहेरच्या काही गोष्टी वस जास्त खायला देऊ नका, वस्तू वगैरे पदार्थ वगैरे. जेवढं काही पॉसिबल होईल तेवढं तुम्ही घरामध्ये करा आणि ते लहान मुलांना खायला द्या, कारण की त्यांची इम्युनिटी पॉवर खूप कमी असल्यामुळे त्यांना लगेच आजार पकडतात. आणि बाहेरचं तर सक शक्यतो ह्या ऋतूमध्ये आणि ह्या क्लायमेटमध्ये तुम्ही अवॉइड करा बाहेरचं खाणं. घरातलं जेवढं खाता येईल तेवढं तुम्ही घरातलं खा आणि त्यांना पण द्या आणि हलकं फुलकं असं जेवण द्या, ऑइली वगैरे काही जेवण देऊ नका. तर त्या दिवशी मग श्रीने थोडंसं असं बाहेरचं खाल्लं होतं, पण म्हणतात ना नाहीसे ते कावळा बसायला आणि फांदी तुटायला असं झालेलं होतं. ते खाल्लं आणि त्याला नंतर मग वॉमिटिंग झाली आणि मग त्याला ताप पकडला आणि कॉन्स्टंट त्याचा हा ताप कालपासून आजपर्यंत दोन दिवस झाले त्याचा ताप तसाच आहे. सो मी मेडिसिन पण माझ्या डॉक्टरांना, त्याची जी डॉक्टरीण आहे त्यांना विचारलं मी आणि त्याला मेडिसिन मागवून घेतले, कारण की थोडंसं डॉक्टर त्याचा जो फॅमिली आमचा डॉक्टर आहे तो थोडा ला लांब आहे. सो जायला कन्व्हिनियंट होत नाही म्हणून मी त्यांना मेसेज करून त्यांच्याकडनं मेडिसिन मागवून घेते. तर त्यांनी मला मेडिसिन दिली, त्याला मेडिसिन मी आज दिलेली आहे. सो आज बघू ताप त्याचा उतरतो की नाही, कारण की व्हायरल फीवर जर असतं तर हा तीन दिवस राहतोच राहतो. सो तुम्ही पण कधी तुमच्या लहान मुलांना वगैरे असा ताप वगैरे आला तर घाबरायचं नाही, कारण की व्हायरल फीवर हा तीन दिवस राहतोच राहतो, तो कमी होत नाही. तीन दिवसानंतर समजा नाहीच जर कमी झाला किंवा तुम्हाला वाटतं की अजून चौथ्या दिवशी पण ताप येतो आहे, तर तुम्ही डॉक्टरांना डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांकडे मुलांना घेऊन जा आणि ते सांगतील त्याप्रमाणे औषधं द्या किंवा ब्लड टेस्ट टेस्ट वगैरे करा. कारण ब्लड टेस्ट केल्यावरतीच कळतं आपल्याला की हा फीवर कशामुळे येतो आहे. तर इथे मी त्याला जी काळजी घेतली, त्याला दुपारी मग असं मऊसूत भात वगैरे दिला खायला आणि एक भाकरी दिली करून, त्याला छान असं तूप लावलं मी आणि ती दिली करून. मी बघा त्याचा टेम्परेचर त्याचा चेक केलं तर टेम्परेचर त्याचं जवळजवळ एकशे एक होतं, कारण की काल रात्री त्याला एकशे तीन ताप होता आणि आता त्याचा ताप एकशे एक झाला होता. आणि म्हणजे थोडंफार त्याचा ताप ते औषध दिल्यामुळे उतरला होता, पण थोडा उतरला काही चार पाच तासाने पुन्हा त्याचा ताप चढत होता. हे बघा एकशे एक ताप आहे त्याचा आणि एकशे एक पॉईंट सहा एवढा ताप आहे त्याचा. तर म्हटलं आता दुपारच्या जेवणाला काय करायचं, तर मगाशी तुम्हाला सांगितलं मी त्याला थोडी खिचडी दिलेली करून आणि त्याला पुन्हा भूक लागलेली म्हणून म्हटलं चल पटकन गरम गरम तुला भाकरी बनवून देते. सो मी इकडे भाकरीचं पीठ घेतलं आणि भाकरी घालायला घेतली, कारण की म्हणजे त्याची खायची काही इच्छा नव्हती आणि त्याला काही जर खायला मी दिलं तर तो वॉमिटिंग करत होता लगेच. तर ते तोंडाला टेस्ट नव्हती तापामुळे, तर म्हणून त्याला म्हटलं थांब तुला मी गरम गरम भाकरी बनवून देते. सो ज्वारीचं पीठ त्या दिवशी मी दळून आणलेलं, मम्मी पप्पाने ज्वारीचं पीठ दिलेलं मला, तर ती मी गरमागरम भाकरी म्हटलं तुला बनवून देते, तोपर्यंत तू टी व्ही बघ, कारण त्याला झोप पण लागत नव्हती, कारण डोकं वगैरे त्याचं खूप दुखत होतं. अशा प्रकारे माझा हा दिवस असा त्याच्या मागे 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 गेला. लिटरली मी सकाळी उठल्यापासून काही घरातली कामं पण आवरली नव्हती, खूप कामं माझी पेंडिंग होती. म्हणजे त्यांनी मला काही काम करूनच दिलं नाही. आणि लहान मुलं असले की तुम्हाला पण माहिती आहे की आपल्याला काही करून देत नाहीत कामं, दिवसभर त्यांच्या मागे मग राहावं लागतं. आणि ते आता मी ऑफिसला असल्यामुळे मी त्याच्या दिव दिवसभर त्याच्यासोबत नसते, पण मग जेव्हा तो आजारी वगैरे पडतो तेव्हा मग त्याला मी सोबत हवी असते. तो मम्मा माझ्या बाजूलाच तू बस असं सारखं बोलत असतो. सो मला त्याच्या बाजूलाच मग सारखं बसावं लागतं आणि त्याला सोडून जाता येत नाही. आणि माझी पण इच्छा होत नाही त्याला सोडायची, कारण की आपण दिवसभर घरी नसतो आणि अशावेळी पण आणायचं एक बरं झालं की मी आज वीकली ऑफ घेतला आणि त्याला त्याच दिवशी बरोबर ताप भरला, कारण मला परत ऑफिसमध्ये एवढी कामं असल्यामुळे मला सुट्टी पण घेणं शक्य होत नाही, कारण की हा मे महिना म्हणजे वेकेशनचा मंथ आहे आणि खूप सारा स्टाफ आमचा खूप स्टाफ आमचा सुट्टीवरती गेलेला आहे. सो मला त्यामुळे सुट्टी घेणं खूप डिफिकल्ट होतं.
तरी पण मी ट्राय करते कधी त्याला बरं नसलं की सुट्टी घेण्याचा, पण संडे वर्किंग केल्यामुळे मला ही आज सुट्टी घ्यायला बरं पडलं. आणि मग मी इथे असे गरमागरम त्याला भाकरी बनवलेली होती आणि त्याच्यावरती मग तूप लावून त्याला दिलेलं होतं आणि त्याची मग काळजी घेतली मी. हे बघा, माझी भाकरी इथे मस्त बनवून रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला कधी आव तुम्ही कधी अशी खाल्ली आहे का तुपासोबत? हे आम्ही लहानपणी खूप प्रमाणात खायचो. म्हणजे समजा भाजी नसेल किंवा भाजीला काही नसेल घरामध्ये किंवा भाजी बनवायला वेळ नसेल तर झटपट अशी फक्त गरमागरम भाकरी बनवायची, त्याच्यावरती भरपूर तूप घालायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि रोल करायची आणि मस्त एक भाकरी, तुम्हाला हवे तर दोन भाकऱ्या, जशा तुम्हाला पोट भरण्या भरण्यासाठी जेवढी भाकरी लागते तेवढी भाकरी तुम्ही खायची आणि खूप मनसोक्त खाल्ली जाते आणि खूप छान वाटते ही भाकरी खाल्ल्यावरती. मन असं तृप्त होतं, भाजीची गरज लागत नाही किंवा कुठल्या गोष्टींची गरज लागत नाही आपल्याला, मन भरून जातं आपलं. मी ती त्याला भाकरी बनवली आणि ती तूप लावून छान अशी रोल करून दिली आणि त्याने पण छान, म्हणजे ऑइली द्यायची पण गरज नाही आहे. आणि तूप तर आपल्याला माहिती आहे, भले ऑइली असलं तरी पण हेल्थसाठी तूप हे खूप चांगलं असतं. तर त्यामुळे जर आजारपण आपण खिचडी पण जेव्हा बनवतो, म्हणजे मुगाची खिचडी, तेव्हा पण आपण तुपाचीच फोडणी देतो आणि तुपाच्या फोडणीमध मध्येच आपण सगळं घालतो. तुपाची खिचडी बनवतो. इवन आपण खिचडी झाल्याच्यानंतर पण वरतून तूप घालून ती खिचडी आपण खातो. त्यामुळे तुपाचा असा कुठलाही प्रकारे त्रास आपल्याला होत नाही तुपाने. त्यामुळे तुम्ही तूप खाल्लं बरं नसेल तेव्हा तरी चालतं आणि हेल्थसाठी तूप खरंच चांगलं आहे. तर तुम्ही पण अशी कधी कधी बरी बरं तुम्हाला नसेल, बरं वाटत नसेल तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना, तेव्हा तुम्ही अशी भाकरी गरमागरम कुठलीही असो, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची, तुम्हाला कुठलीही भाकरी तुमच्या घरात जे पीठ अवेलेबल असेल त्याची तुम्ही भाकरी बनवा, गरमागरम भाकरी, आणि त्याच्यावरती चांगला दोन ते तीन चमचे तूप घाला, तुम्हाला जसं आवडत असेल तसं, किंवा तुम्हाला तूप आवडत नसेल तर थोडंसं तूप टाकायचं, जास्त नाही टाकायचं, आणि वरतून थोडंसं मीठ टाकायचं, स्प्रिंकल करायचं आणि सगळीकडे पूर्ण भाकरीवरती पसरवायचं आणि ती रोल करायची आणि ती गरमागरम भाकरी खायची. जर तुम्ही ती गरम गरम भाकरी खाल्ली तरच तुम्हाला ती छान लागेल, थंड झाल्यावर ती भाकरी खाण्यामध्ये काही मजा नाही आहे. सो गरम गरम भाकरी खा. हे बघा, मी श्रीला अशीच इथे भाकरी गरम गरमागरम भाकरी केलेली आहे. दुसरी भाकरी मी तव्यावर ठेवलेली आहे आणि त्याला मस्त वरतून दोन ते तीन चमचे तूप टाकलं आहे आणि थोडंसं दोन तीन चिमूटभर असं मीठ टाकलं आणि ते मीठ सगळीकडे पसरवलं मी आणि छान असा रोल बनवला त्याचा आणि त्याला खायला दिला मग मी तो रोल.
कारण की अशी बोलतात ना म्हणजे भाजीची गरज नाही आहे किंवा वेळ तुमचा वाचतो आहे, तर त्यासाठी तुम्ही हे झटपट असं तुम्हाला जर काय खायचं असेल, हेल्दी खायचं असेल आणि झटपट बनवायचं असेल तर तुम्ही हे खाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला भाजीची गरज नाही आहे, कांदा चिरा हे करा ते करा कसलीही गरज नाही आहे. सो मी त्याला पण दिली आणि मी स्वतः पण खाल्ली, कारण मला पण आज म्हणजे कालपासून क्लायमेट चेंज झाल्यामुळे एवढी सर्दी झालेली आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरनं वाटत असेल खूप सर्दी झालेली होती. आणि दुपारी मग थोडासा आराम वगैरे केला. संध्याकाळी परत चार साडेचारला मी उठले आराम वगैरे करून. तर श्री इथे बाहेर झोपलेला होता आणि बाहेर पूर्ण अंधार झालेला होता, पावसाने पूर्ण अंधार केलेला होता. हे बघा, आणि काही वेळामध्येच पाऊस येईल असं मला वाटतच होतं. बघा पूर्ण अंधार, संध्याकाळचे चार साडेचार वाजलेले आहेत तरी पण इथे एवढा बघा ढग पूर्ण भरलेले होते आणि पूर्ण असा काळोख झालेला होता. म्हणजे मला असं वाटत होतं एक दहा मिनटामध्ये पाऊस नक्की पडेल असं वाटत होतं आणि थोड्या वेळाने पाऊस येईल आता, कारण वारा वगैरे काही सुटला नव्हता, पण फक्त ढग भरले होते आणि पूर्ण काळोख झालेला होता. तर श्री झोपून उठलेला आणि बाहेर येऊन बसलेला सोफ्यावरती लोळत होता. सो मी पण मग उठली, म्हटलं चला बाकीची कामं आहेत ती आवरून घेऊया. तर इथे बघा घरामध्ये पूर्ण अंधार आहे, पूर्ण अंधार आहे, म्हणजे असं वाटतं की रात्र झालेली आहे, एवढा अंधार आहे घरामध्ये. तुम्हाला दाखवते किती वाजले. श्री इथे टी व्ही बघत होता. तर बघा साडेचार वाजलेले आहेत, तुम्हाला दिसत नसणार. थांबा मी तुम्हाला दाखवते किती वाजलेले आहेत ते. जेव्हा मी लाईट लावले बघा साडेचार वाजलेले आहेत आणि साडेचार वाजता एवढा अंधार झालेला आहे, भरपूर अंधार झालेला होता. बाहेर मस्त क्लायमेट झालं होतं पण वारा नव्हता सुटलेला, खूप गरम होत होतं. तर अशा प्रकारे माझी ही सगळी कामं आवरली. माझा दिवस हा इथे आज संपलेला आहे आणि नंतर मग मी बाकीची कामं आवरायला घेतलेली आहेत माझी. तर झाडू केरवारा वगैरे सगळं म्हटलं आवरून घेऊया, कारण की सकाळपासून सगळी कामं माझी पेंडिंग राहिलेली होती. तर मंडळी तुम्हाला हा माझा व्हिडिओ आजचा कसा वाटलेला आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी पुन्हा भेटूया. बाय.